हत्तुरे वस्ती येथे santsenamaharaj समाधी सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न. महाराष्ट्र नाभिक महामंडळ हत्तुरे नगर सोलापूरच्या वतीनं लिंगायत सिद्धाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवनात संत सेना महाराजांची पुण्यतिथी समाधी सोहळा संपन्न झाला. ख्यातनाम कीर्तनकारांचे कीर्तन भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. संत सेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे आणि नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी तसेच अध्यक्ष मल्लिकार्जुन राऊत तसेच आयोजक रामुलू कोडूर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कीर्तनाने करून सकाळी बारा वाजता गुलाल उधळून संत सेना महाराजांना अभिवादन करण्यात आलं. संत सेवा महाराज हे सेवाधर्म हेच खरे कर्म, आपल्या अभंगातून सर्वांना सेवाभावाची शिकवण देणारे संत आहेत, असं प्रतिपादन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामलू कोंडूर, अध्यक्ष मल्लिकार्जुन राऊत, शोभा राऊत, अलका ताटे, अमोघसिद्ध राऊत, सुनीता दळवी, शिलसिद्ध महाराज, धोंडीराम वाघमारे, प्रभाकर राऊत, संतोष राऊत, नागराज कोडू, श्रीशैल हडपत, नागेश कोरे आदी समाजबांधव उपस्थित होते.
गणेशोत्सव दृष्टीचे पात, लाडक्या गणरायांच्या मूर्त्या सज्ज. आमच्या येथे स्थानिक मूर्तिकाराचं कलाकुसर आणि हस्तकलेतून आकारास आलेल्या सर्व प्रकारचे वेगवेगळ्या आकारातील गणेश मूर्त्यांचं भव्य दालन. गणेश तरुण मंडळ, बाल मंडळ आणि घरगुती गणेश मूर्त्या खरेदी करा आमच्या येथेच. लालबागचा राजा, दगडूशेठ, मंगलमूर्ती, त्रिशूलधारी, अष्टविनायक, शंकर अवतार, विष्णू अवतार असे स्थानिक मूर्तिकारांच्या संकल्पनेतून आकारास आलेल्या लोभस, गोंडस, नेत्रदीपक, सुंदर रेखीव मूर्त्या माफक दरात उपलब्ध. त्वरा करा, मूर्त्यांचं बुकिंग चालू. आमचा पत्ता कुंभार शॉपिंग सेंटरच्या पाठीमागे, कुंभार वस्ती, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर श्री मल्लिकार्जुन कुंभार अठ्ठ्याण्णव ऐंशी तेरा तेरा झिरो चार आणि पंच्याण्णव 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 सत्तर सतरा. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.